एवढे आमका मुळे गावलेले असत आणि एक, दोन, तीन, तीन तोडे गावलेले असत. मुळ्यांचा तिकला करूया देशी करून. मुळ्यांची मास्टा असत आणि आपले तोडयची मास्टा असत. आणि अकडे फोडणी पडलेली असा. काय काय घातलं हो तू? थोड्याच वेळात आपली आता मुळ्याची आणि तोडयची मास्टा शिजतली असो. खाऊया मस्त की वहिनीच्या हातची. नमुन्याचा नमुन्याचा केला ना वहिनीने आमच्या तिकला मुळ्यांचा. वहिनीचे धन्यवाद मस्त आहे की आमका मुळ्यांचा तिकला करून घातल्याबद्दल. वहिनीसाठी एक लाईक नक्की जाऊन द्या.
पप्पा ठेवतो.
आणि आता मस्त आहे की असं आहे माझ्या सासरवाडी दाभोळे या गावात. जामसंडे गावासून मुळे आणलं आणि दोन चार तोडे असत. आता मस्त आहे की आता तिकला करू असा. आणि किती गावले मुळे आणि तोडे. तोडे काय जास्त नाही, मुळे थोडे असत तरी नाही म्हटलं तरी 100-500 रुपये देऊ काय त्या मुळ्यांका.
होय. हो, मग हे काय, हे 100 50 रुपये ते लावले.
दोघजाण गेलो त्यांची मजुरी सुटलेली आता. माका काय जास्त नाही गावात असत. बघूया किती गावले असत आणि वहिनी बघूया काय करता ते.
बारके मस्त गावतात ना.
तिकला करता काय सार करता. आणि चार कुर्ले असत बारके. चला रेसिपी करूया. तर एवढे आमका मुळे गावलेले असत आणि एक, दोन, तीन, तीन तोडे गावलेले असत.
एक.
ही एक साप झाली. आता मस्त एक याचा काय सार करूया का तिकला? एकटेच करूया सगळ्यांना.
तिकलाच करूया.
तिकलाच करूचा असं. आणि एवढे कुर्ले असत. हे कुर्ल्यांका 500 रुपये देऊ काय?
हो, होयच ते.
कुर्ले, कुर्ल्यांचो रसो करूया आणि मुळ्यांचा तिकला करूया देशी करून. हा, लवकर इलाव म्हणान. हा, लवकर इलाव म्हणा. हो म्हटलंस. हा, नाही तर रात्री रात्री 10 वाजता येईल असतं अजिबात ना.
झालेली ना.
हा, आता चल चल, या काय त्या करलू करलूचा म्हणजे काय असता?
नाही नाही, उकळूया करून टाइम जायत ना.
यात काय हा?
हो.
धुवू धुवू काय, धुवू काय. आणि मस्त आहे की आता तिकला करूया. रेसिपीचे बरेचसे असे चॅनल असत.
त्याच्यात जास्त करून महिला वर्गाचे चॅनल असत, खूप छान असे रेसिपी बनवतात. त्याच्यापैकी एका चॅनलाक आज मी टॅग करतोय, HK recipe Marathi असा चॅनलचं नाव असा आणि खूप छान रेसिपी करतात मस्तपैकी. जेव्हा जेव्हा मी रेसिपी करू ना काहीतरी असा, तेव्हा तेव्हा एकेका चॅनलाक मी टॅग करीत जाईन. HK recipe Marathi या चॅनलला टॅग करतोय. चॅनल चेकआउट करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघूया आता रेसिपी बघूया मुळ्यांची कशी करतात ती. हे असे उकडून घेतलेले असत, थोडीशी वाफ लावायची आणि याच्यात ही मास्टा असत सगळी.
मास्टा काढायची.
आणि ते ह्या तोडाय काय ठेवला, तोडाय काय ठेवला, त्याच्यात टाकलं.
हो, ते हे करून काढलं होतं, काढले तकडे.
हे तोडायची मास्टा ही बघा, ही वेगळीच रांधूक होती ना, ती सगळ्यांची एवढी होती मास्टा. ही तोडायची मास्टा असत चांगली धुवूक होई.
हो, काढले.
अशा पद्धतीची मास्टा असत.
मास्टा काढायची आणि त्याची भाजी करायची.
मास्टा तिकला करूया, तिकला.
हा. असं.
तोडायच्या ह्याच्यात खंय तो दोरो असता तो खंयचो तो
तो खंय तो गेलो, तो गावलोच नाही.
तो हा.
तुमका बाजाचा नाही ना?
दोरो खंय तरी असता तो काडूचो असता.
काढलो.
नाहीतर त्रास होऊ शकता आपल्याक. आणि हे इकडे कुर्ले असत मस्त आहे की 500 रुपयाचे कुर्ले होती कसं ते.
खावचा, त्रास हो. हो, ते नाही हा.
ही आपली मुळ्यांची मास्टा असत आणि आपली तोडायची मास्टा असत. आणि इकडे फोडणी पडलेली असा. काय काय घातलं हो तू?
गरम मसालो, रोजचो मसालो, चिकन.
वास बरो इलो, वास बरो इलो, वास बरो इलो. फोडणी पडलेली असा. आणि ही पडली बुतूर आपली मुळ्यांची मास्टा. हा आ, मस्त मस्त. बटाटे घालू कोई ना बुतूर? हा हो, नुसती मास्टाच घालूची असत बुतूर.
चव जाता. कोण नासा दे गो.
शिपिये ठेवलं बुतूर.
ठेवला.
आणि ह्याचा काय?
ते खाते.
ह्याचा काय उकडलेला पाणी सगळा घालून ही रेती दिसता वाईट वाईट.
ती उडता नाही घालायचा.
हा नाही, ती बघ, ती मास्टा असत बुतूर. ही बघ, दोन तीन काढते एक आतडी भागात ना.
या भागात.
हो, एक कोणतरी भागात आतडी. हा, तुझी काढ. आपली मुळ्यांची मास्टा मस्त आहे की फोडण्याक पडलेली असत.
आणि ह्या पडला बुतूर कांद्या खोबऱ्याचा वाटाप. चांगला वाय जरा शिजान दे मस्त पैकी. आणि बुतूर वायत मगे चवीपुरता मीठ घालूचा ना.
होय.
लय घालता नाही. हा ते खाऱ्या नदीतले असत ना, त्याच्यामुळं लय घालता नाही बुतूर. आणि आम्ही आतमध्ये बटाटे बिटाटे काय घातली नाही, नुसती माष्टाच असत. अनगाव. हा, थोड्याच वेळात आपली आता मुळ्याची आणि तोडायची माष्टा शिजतली असो. खाऊया मस्त की वहिनीच्या हातची.
वहिनी तिकडे सासूबाई पण दाखवा.
तिकडे बात्ता भाकरी.
आधी माझी माका भाकरे होयो.
आणि ह्या पडला चवीपुरता मीठ. मस्त पैकी जास्त टाकू तर नाही, कारण ते खाऱ्या पाण्यातले जसं. आता मस्त की थोडंसं उकाळ येऊन दे. आणि तवसाकडे आई आमचे भाकरी भाजत असत. भाकरी भाजून दे. भाकरी भाजून झाले का आपले आपण जेवक बसाया चुलीकडे. हा, मस्त की तव्यावर भाकरी भाजली जाता. आई आई आमचे भाकरी भाजत असत. चांगले असे मस्त पैकी भाकरी तांदळाचे असत. मुळ्याचा आपला कालान वहिनीच्या हातचा आज खावचा असा. भाकरी तवसं भाजा दे, जेव भूक लागली, आटपा लवकर. हाय मस्त की आपला मुळ्यांचा आणि तोडायचा तिकला असा. आणि हाय आपली भाकरी असा. खाऊन बघूया कसा झाला आता मुळ्यांचा तिकला. मस्तच. नमुन्याचा नमुन्याचा केला ना वहिनीने आमच्या तिकला मुळ्यांचा. थोडे दोनच गावले ते, मस्त आला. बटाटे का कोण कोण घालतात, बटाटे घातल्यामुळे चव बदलता म्हणता. मस्त आ नमुन्याचा नमुन्याचा केलेला असा तिकला.
वहिनीचे धन्यवाद. हा, मस्त आहे की आमका मुळ्यांचा तिकला करून घातल्याबद्दल. वहिनीसाठी एक लाईक नक्की जाऊन द्या. इकडे बाप लवकर आणला म्हणून करून घातले.
करून घातलं.
10 वाजता आणला असता तर अजिबात करून घातलं नाही. सकाळशिवाय ना.
नाही.
जेवण घेऊया आम्ही.
जेवण घेऊ आता.